महाराष्ट्र राज्य शासकीय कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, जर तुम्ही न्यूज पाहिली असेल तर न्यूजमध्ये असं सांगितलेलं आहे की महाराष्ट्र शासनानं शासकीय कर्मचाऱ्यांना दिवाळीसाठी एक गिफ्ट देऊ केलेलं आहे. गिफ्ट असं आहे की 42% महागाई भत्त्यावरून 46% जो महागाई भत्ता आहे तो देऊ केलेला आहे. तसेच जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 4 महिन्यांचा जो फरक आहे की जो आपल्याला 42% मिळालेला होता, परंतु तो ॲक्च्युली 46% मिळायला हवा होता, म्हणजे 4 टक्क्यांचा 4 महिन्यांचा जो फरक आहे तो सुद्धा नोव्हेंबरच्या पगार बिलासोबत, म्हणजे डिसेंबरमध्ये हा पगार होईल तर नोव्हेंबरच्या पगार बिलासोबत सुद्धा आपल्याला हा शासन जे आहे ते देणार आहे. तर यासाठी मी एक calculator बनवलेला आहे. त्यामध्ये फक्त आपलं जुलैचं जे बेसिक आहे ना ते टाकल्यानंतर कशा प्रकारे आपला जो फरक आहे तो किती मिळणार आहे, त्यानंतर आपला पगारही कितीने वाढणार आहे, या सर्वांचं एक calculator मी बनवलेलं आहे. आणि ते calculator कशा प्रकारे वापरायचं, इथून पाठीमागे मी calculator बनवलेले होते परंतु ते थोडेसे वेगळे होते आणि या ठिकाणी एक नवीन वेबसाईटवरून calculator बनवलेलं आहे कारण जुनी वेबसाईट बंद पडलेली आहे. तर त्यामध्ये कशा प्रकारे इनपुट द्यायचं आहे की जे दिल्यानंतर तुम्हाला आउटपुट मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही यूट्यूब जे आहे ते पाहत असाल तर या चॅनलवरती मी नेहमी जे महागाई भत्ताचे फरक असतील किंवा जे महागाई भत्त्यानुसार आपला महागाई भत्ता वाढल्यानंतर जे वेतनामध्ये फरक होतो याचे calculator मी नेहमी पब्लिश करत असतो. म्हणून जर तुम्ही अजूनपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली एक या ठिकाणी सबस्क्राईबचं बटन दिसतंय, त्या बटनावर क्लिक करा, बेल नोटिफिकेशनवरती क्लिक करून सुद्धा ऑलवर क्लिक करा आणि या व्हिडिओलाही लाईक करा. या व्हिडिओला लाईक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला एक मोर नावाचं बटन दिसेल, या मोर नावाच्या बटनावरती तुम्ही काय करायचं, टॅप करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी एक WhatsApp channel तयार केलेला आहे बातमी पगाराची. यावरती मी नेहमी महागाई भत्त्याचे जे फरक calculator आहेत, म्हणजे फक्त पगाराच्या बातमी संबंधातच मी या ठिकाणी ज्या पोस्ट आहेत त्या करत असतो, तर तो चॅनलही तुम्ही फॉलो करा. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहत असाल की या ठिकाणी तुम्हाला एक calculator link दिसेल, वेब क्लायंट अशा प्रकारे, यावरती तुम्ही टॅप करायचं आहे. यावरती टॅप केल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर किंवा जो तुमचा डिफॉल्ट ब्राउझर आहे ना तो ओपन होईल. अशा प्रकारे तुम्हाला calculator जे आहे ते मिळणार आहे. तर या ठिकाणी पहा, 46% 4 महिन्यांचा फरक calculator. या ठिकाणी मी माझं बेसिक टाकलेलं आहे, तुम्ही तुमचं जे बेसिक आहे ते या ठिकाणी टाकायचं आहे. उदाहरणार्थ जर एखाद्याचं बेसिक असेल 39,200 तर तो अशा प्रकारे टाईप करू शकतो. महागाई भत्ता 46 दिलेला आहे, त्यात बदल करू नका, तुम्हाला जर करायचं असेल तर करू शकता, परंतु हा व्हिडिओ मी 46% साठी केलेला आहे, त्यामुळं हा 46% जो आहे तो या ठिकाणी राहू द्यात. यानंतर घरभाडे भत्ता जो आहे तो खालील यादीतून निवडायचा आहे. म्हणजे जर आपण मेट्रोपॉलिटनमध्ये राहत असाल तर या ठिकाणी 18 किंवा 27 अशा प्रकारे, परंतु जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर 9% अशा प्रकारे घरभाडे भत्ता जो आहे तो या ठिकाणी ठेवायचा आहे. प्रवास भत्ता मला 1350 मिळतो, तुम्हाला ज्याप्रमाणे मिळत असेल तो तुम्ही या ठिकाणी टाईप करा. आणि जर तुम्हाला विशेष भत्ते जर मिळत असतील तर प्रवास भत्त्यांमध्येच इतर भत्तेही तुम्ही या ठिकाणी टाईप करू शकता. यानंतर जर तुम्ही NPS धारक असाल तर येस म्हणा, जर नसाल तर नो म्हणा. मी या ठिकाणी NPS धारक आहेत यासाठी येस या ठिकाणी ठेवलेला आहे आणि फक्त गो बटनावरती आपण क्लिक करायचं आहे. गो बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपलं कॅल्क्युलेशन जे आहे ते एका सेकंदामध्ये होणार आहे. तर जुलै 23 मध्ये जो मिळायला हवा असणारा जो पगार होता, म्हणजे मिळालेला जो पगार आहे तो 68 असा असेल आणि 46% वाढल्यानंतर या ठिकाणी 2000चा फरक होतो. यामध्ये जी रक्कम आहे ती NPS मध्ये जमा होणार आहे, मात्र काही रक्कम जी आहे ती आपल्या खात्यामध्ये प्रत्यक्षात पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, खाली तुम्ही ज्या स्क्रॉल करा ना त्यावेळेस तुम्ही पाहू शकता की फरक जो आहे तो 1787 याप्रमाणे जो 4 महिन्याचा फरक आहे तो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचे calculator आहे, तुम्ही या ठिकाणी याच्या अगोदर वापरलेला असेल, जास्त काय सांगायची गरज नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारचे फ्री calculator जे आहेत, फ्री ॲप जे आहेत मी नेहमीच बनवत असतो. म्हणून जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर या ठिकाणी तुम्हाला जो लाल या ठिकाणी टॅब दिसते त्यावरती क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही एकदम माझ्या ह्या चॅनलवरती येणार आहात. या चॅनलवरती येऊन सुद्धा तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करा आणि इतर शिक्षक बांधवांमध्ये किंवा इतर सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये या व्हिडिओलाही शेअर करायलाही विसरू नका. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.